नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पैठण. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे एकावन्नशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे एकावन्नशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे एकावन्नशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे ऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार एकशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे सतरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सतराशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक्क्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे सोळा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सव्वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सदोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर.
या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे नव्वद क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे बारा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अंबेजोगाई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंचेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे निलंगा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.